तुम्ही बघू शकता आपल्याकडे भरपूर साईजमध्ये माल आलेला आहे. तर तुम्हाला याची सर्व माहिती देणार आहे, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिलेच आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर तुम्ही बघू शकता हे जे आहेत 1020चे रिमोट बनवलेले टायर आहेत, हॉट रिमोटमध्ये टायर आहे, एकदम सर्व्हिसला त्याला जबरदस्त आहे. आणि रबर जर म्हणलं तर मिडास कंपनीचं रबरमध्ये बनवलेले टायर आहेत. किती ओव्हरलोड रनिंगला त्याला तुम्ही वापरू शकता. Truck, Hyva, tipper, tractor trolley कशाला पण तुम्ही हे टायर वापरू शकता. आणि पूर्ण बघू शकता तुम्ही, पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचेच टायर आहेत. बारीक काटे खेळायचं पण वळखण नाही, एकदम 100% ओके टायर आहेत. आणि कंपनी प्रोडक्ट डेट जर म्हणलं तर रनिंग प्रोडक्ट डेट हे 19, 20, 21, 22, 23 अशा कंपनी प्रोडक्ट डेटमध्येच केसिंग टायर आहेत, एकदम टाईट टायर आहेत. तुम्ही प्रत्येक टायरची कंपनी आणि फिनिशिंग पण बघू शकता. एवढे सर्व्हिसला जबरदस्त टायर आहेत, सहजासहजी रबर घासत नाही, कारण बेल्ट मिडास कंपनीचा आहे, सर्वात भारी बेल्ट आहे, ब्रँडेड कंपनीचा बेल्ट आहे. आणि टायर पण एकदम टाईट वापरलेले आहेत. तुम्ही कंपनी प्रोडक्ट डेट बघू शकता प्रत्येक टायरची, मॅन्युफॅक्चरिंग डेट म्हणतात त्याला. पाठीमागच्या नक्षीमध्ये पण आहेत JCB बटनमध्ये, आणि समोरच्या नक्षीमध्ये पण आहेत. MRF, set, Apollo अशा कंपनीमध्येच केसिंग टायर आहेत. तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता प्रत्येक टायरची, एकदम फिनिशिंगमध्ये टायर आहेत, लक्षात पण येत नाहीत की हे रिमोट टायर बनवलेले आहेत म्हणून. एकदम नवीन टायर सारखेच टायर दिसतात. 2021चं एकदम रनिंग टायर आहे, एकदम टाईट केसिंग टायर आहे. कुठल्याच टायरला कट, पॅच, इयर काहीच नाही, एकदम ओके टायर आहेत. कुठलं पण टायर फिट करताना तुम्हाला इयरची वॉरंटी भेटून जाईल आमच्याकडे. आणि पूर्ण कंपनीमध्ये जे टायर आहेत ब्रँडेड इंडियन कंपनीमध्येच टायर भेटून जातील. चायनाचा एक पण टायर नाही आहे आपल्याकडे, पूर्ण ब्रँडेडमध्येच आहेत. याची पण कंपनी प्रोडक्ट डेट दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता.
2022चं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. 1, 2, 3 वर्षातले जुने केसिंग टायर राहतात. पाठीमागच्या नक्षीमध्ये 2 टायर आहेत आणि समोरच्या नक्षीमध्ये 6 टायर आहेत, असे पूर्ण 8 टायर आहेत. आणि हे बघू शकता, हे 9-16 मध्ये टायर आहेत. तुम्ही ट्रॉलीला वापरू शकता, JCBला पण वापरू शकता. गरम रिमोटमध्ये बनवलेले आहेत, सर्व्हिसला जबरदस्त आहेत. आणि हे जर म्हणलं तर हे ट्रॅक्टरचे टायर आहेत, हे पण गरम रिमोटमध्येच बनवलेले आहेत, हॉट रिमोट. साईज पण बघू शकता, कंपनी पण बघू शकता, 6-16 या साईजमध्ये टायर आहेत. Apollo company, MRF, Apollo, set, JK पूर्ण कंपनीमध्ये भेटून जातील तुम्हाला. गुडियर, हे जे आहेत हे पूर्ण 10 टायर आलेले आहेत. आणि हे जे आहेत हे 4-50-10 या साईजमध्ये टायर आहेत. ॲपे रिक्षाला तुम्ही हे टायर वापरू शकता, समोर पाठीमागं ओव्हरलोडला वापरू शकता. सर्व्हिसला एकदम जबरदस्त आहेत, किती ओव्हरलोड रनिंगला त्याला तुम्ही हे टायर वापरू शकता. एकदम टाईट टायर आहेत MRF अपोलोमध्ये, MRF Apollo JK अशा कंपनीमध्येच आहे. हे पण एकदम टाईट केसिंग टायर आहे, फिनिशिंग एकदम फिनिशिंगमध्ये बनवलेले आहेत, अनटच टायर आहे. सर्व्हिसला एवढे जबरदस्त टायर आहेत आणि नवीनच्या अर्ध्यापेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला भेटून जातील आमच्याकडे. हे पण पूर्ण 10 टायर आलेले आहेत. पूर्ण टायर गरम रिमोटमध्येच बनवलेले आहेत. तुम्हाला जर लागत असतील तर आमच्याकडे एकदम होलसेल रेटमध्ये भेटून जातील. त्यासाठी आमच्या दुकानाला एक वेळेस नक्की भेट द्या. तर आमचे दुकान आहे महाराष्ट्रामध्ये, तालुका गेवराई, जिल्हा बीडमध्ये. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.